नमस्कार, आपण पाहतायत ठळक वार्ता. गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने पुण्याचे ग्रामदैवत श्री कसबा गणपती मंदिरात दीपोत्सव मोठ्या भक्तिभावाने आणि ऐतिहासिक परंपरेला साजेसा अशा उत्साहात संपन्न झाला. मंदिर परिसर शेकडो दीपांच्या प्रकाशाने उजळून निघाला आणि भक्तिमय वातावरणात गणरायाचे स्मरण करण्यात आले. स्वराज्य जननी राजमाता जिजाऊ मासाहेब आणि बाल शिवराय एकोणीस मार्च सोळाशे सत्तेचाळीस रोजी प्रथमच पुण्यात आले होते. त्यांनी श्री कसबा गणपती मंदिर उभारून येथे नंदादीप प्रज्वलित केला. त्या ऐतिहासिक क्षणाच्या स्मरणार्थ गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठानचे संस्थापक योगेश शामकांत सोनावणे यांच्या संकल्पनेतून दरवर्षी एकोणीस मार्च रोजी प्रतिष्ठानतर्फे दीपोत्सव साजरा केला जातो. या मंगलमय सोहळ्याला शहरातील अनेक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते, गडकिल्ले संवर्धनासाठी झटणारे अभ्यासक आणि इतिहासप्रेमी मावळे यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाला आनंद पिंपळकर गुरुजी, वास्तुशास्त्रतज्ज्ञ संदीप सिंग गिल, पुणे शहर पोलीस उपायुक्त पंडितदादा मोडक, गौरक्षक संस्थापक सरसेनापती हंबीरराव मोहिते गोशाळा वडकी पुणे, चेतन शेळके, अध्यक्ष विश्व हिंदू परिषद बजरंग दल वारजे माळवाडी प्रखंड, आदित्य मांजरे, नियोजन प्रमुख धारकरी शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान पुणे जिल्हा आणि ओमकार वाळुंज, अध्यक्ष शिवमुद्रा फाउंडेशन महाराष्ट्र राज्य यांची प्रमुख उपस्थिती लाभली होती. या कार्यक्रमाला शेकडो मावळे मोठ्या संख्येने उपस्थित होते. ग्रामदैवत कसबा गणपती मंदिराचे विश्वस्त संगीताताई ठकार यांचे या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी महत्त्वाचे सहकार्य लाभले. कार्यक्रम गडकिल्ले संवर्धन प्रतिष्ठान पुणे जिल्हाध्यक्ष आशिष विलास भोसले आणि सुनील भोपळे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. शेकडो मावळ्यांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि मान्यवरांच्या उपस्थितीमुळे दीपोत्सव अधिक भव्य आणि ऐतिहासिक बनला. भविष्यातही शिवसंस्कृती आणि गडकिल्ले जपणाऱ्या कार्यासाठी प्रतिष्ठान अशाच प्रकारे कार्य करत राहील, असे आश्वासन यावेळी देण्यात आले.